श्री स्वामी समर्थ युधिष्ठिराने एकदा श्रीकृष्णाला मार्गशीर्ष शुक्ल एकादशी बद्दल सांगण्यास सांगितले तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले की हे व्रत मोक्षदा एकादशी व्रत म्हणून प्रसिद्ध आहे या व्रताचे पालन केल्याने सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्त होतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोक्षदा एकादशीची कथा ऐकणार एक आहोत चला तर मग कथेला कर सुरुवात करूया पौराणिक कथेनुसार गोकुळ नगरावर वैखानस नावाच्या राजाचे राज्य होते एके दिवशी त्याने स्वप्नात पाहिले की त्याचे वडील नरकात आहेत आणि दुःख भोगत आहेत सकाळ होताच त्याने आपल्या दरबारात विद्वानांना बोलावून आपल्या स्वप्नाबद्दल विचारले राजाने सांगितले की आपले वडील स्वप्नात म्हणाले की ते नरकात पडून आहेत त्यांना येथे विविध प्रकारचा त्रास सहन करावा लागत आहे तू मला नरकाच्या दुःखापासून मुक्त कर राजाने सांगितले की जेव्हापासून हे स्वप्न मी पाहिले तेव्हापासून मी खूप अस्वस्थ आणि काळजीमध्ये आहे राजाने सर्व विद्वानांना या समस्येवर उपाय सुचवण्यास सांगितले जेणेकरून तो आपल्या वडिलांना नरकाच्या दुःखातून मुक्त करू शकेल जर मुलगा आपल्या वडिलांना अशा परिस्थितीतून मुक्त करू शकत नसेल तर त्याचे जीवन व्यर्थ आहे एक चांगला मुलगाच आपल्या पूर्वजांना वाचवू शकतो असे राजा म्हणाला राजाचे म्हणणे ऐकून सर्व विद्वानांनी त्याला सांगितले की इथून काही अंतरावर पर्वत ऋषींचा आश्रम आहे ते त्रिकालदर्शी आहेत त्यांच्याकडे या समस्येवर उपाय असणे आवश्यक आहे राजा दुसऱ्या दिवशीच पर्वत ऋषींच्या आश्रमामध्ये पोहोचला नतमस्तक झाल्यावर पर्वत ऋषींनी त्याला येण्याचे कारण विचारले आसनस्थ झाल्यावर राजाने आपल्या येण्याचे कारण पर्वत ऋषींना सांगितले तेव्हा पर्वत ऋषींनी त्याच्या वडिलांचे संपूर्ण आयुष्य आपल्या तपोबलाने पाहिले पर्वत ऋषीने राजाला सांगितले की तुझ्या वडिलांनी केलेल्या पापाची मला कल्पना आली आहे त्यांनी केलेल्या पापकृत्यामुळे ते नरक यातना भोगत आहेत यावर राजाने सुटकेचा मार्ग विचारला तेव्हा पर्वत ऋषींनी सांगितले की तुम्ही मोक्षदा एकादशीचे व्रत पाळावे आणि वडिलांच्या नावाने पुण्य संपन्न संकल्प करावा यामुळे तुझे वडील नरकातून मुक्त होतील मोक्षदा एकादशी आल्यावर राजाने विधिवत व्रत पाळले व पूजा केली व सांगितल्याप्रमाणे त्याचे पुण्य फळ वडिलांच्या नावाने मागितले त्या पुण्याच्या प्रभावामुळे त्याचे वडील मुक्त झाले तू आनंदी राशील असा आशीर्वाद देऊन ते स्वर्गात गेले जो कोणी हे व्रत पाहतो त्याला मोक्ष प्राप्त होतो अशी धार्मिक श्रद्धा आहे श्री स्वामी समर्थ तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्कीच सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ